नमस्कार, मी चैतन्य स्वागत करते तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओ थोडा वेगळ्या विषयावर असणार आहे, फायनान्शियल सब्जेक्टवर. तर पाहूया वॉरन बफेट यांच्याकडून श्रीमंत होण्याचे पाच नियम जे आहेत ते कोणते आहेत. जगातल्या तिसऱ्या श्रीमंत व्यक्ती, त्यांची संपत्ती पाच लाख करोडपेक्षा जास्त आहे. त्यांनी वयाच्या अकराव्या वर्षी शेअर मार्केटमध्ये पहिला शेअर विकत घेतला होता. ज्यांनी लहानपणीच ठरवले होते की एक दिवस मी खूप श्रीमंत होणार आणि त्यांनी त्यांच्या मित्रांमध्ये तसे जाहीरसुद्धा केले होते. मी जर वयाच्या तिसाव्या वर्षी अब्जाधीश झालो नाही तर मी आत्महत्या करेन. कोट्याधीश पण नाही, अब्जाधीश. ते सोळाव्या वर्षी आपल्या शिक्षकांपेक्षा सुद्धा जास्त कमवत होते आणि एवढे श्रीमंत असूनही आपल्या सुरुवातीच्या फ्लॅटमध्ये राहणारे वॉरन बफेट, ज्यांचे पैशांबद्दलचे पाच नियम आपण आज जाणून घेणार आहोत. तर वॉरन बफेट यांचा पहिला नियम काय सांगतो, तर तुम्ही फक्त एका उत्पन्नावर अवलंबून राहू नका, उत्पन्नाचे अनेक मार्ग निर्माण करा. मला माहीत आहे सुरुवातीला आपण हे जेव्हा ऐकतो तेव्हा आपल्याला मोठा धक्का बसतो, कारण महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारखा सामान्य माणूस विचार करतो की इथे धड एक उत्पन्नाचा मार्ग मिळत नाही, मग अनेक मार्ग कसे निर्माण करायचे. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्याला लहानपणी असे कोणी सांगतच नाही. आपल्याला लहानपणापासून हेच सांगितले जाते, नीट शाळा शिक, शिक्षण पूर्ण कर आणि नोकरीला लाग. त्यामुळे आपल्या डोक्यात दुसरे उत्पन्न तयार करायचा विचारच येत नाही. वॉरन बफेट यांच्या बर्कशियर कंपनीच्या अंडर साठ कंपनीज आहेत. त्यामुळे एखाद्या कंपनीचा तोटा जरी झाला तरी बाकीच्या कंपन्या तिला सांभाळून घेतात. आपण जेव्हा अनेक उत्पन्नाचा पर्याय शोधायला सुरुवात करू तेव्हा अनेक मार्ग दिसायला लागतात. पण तुम्ही म्हणाल की ते नाही शक्य, मग त्याला कोणी काहीच करू शकत नाही, कारण मनानेच तुम्ही हारलात. त्यामुळे आता स्वतःलाच तुम्ही प्रश्न विचारा, मला अजून पैसे समवण्या कमवण्यासाठी काय करावे लागेल? आणि मी तुम्हाला खात्रीने सांगते, आता तुम्ही करत असलेल्या कामाव्यतिरिक्त दोन ते तीन पर्याय नक्की सुचतील. करून बघा एकदा. आणि हाच विचार आत्तापासून आपल्या मुलांवर बिंबवायला सुरुवात करा की मोठे होऊन त्यांना फक्त नोकरीच नाही करायची तर उत्पन्नाचे अनेक पर्याय तयार करायचे आहेत. आता दुसरा नियम बघण्यासाठी या नियमासंदर्भात प्रश्न बघूया की खर्च कसा करावा. या संदर्भात वॉरन बफेट म्हणतात, तुम्ही जर अशा गोष्टींवर खर्च करत असाल ज्यांची तुम्हाला गरजच नाही आहे तर लवकरच तुम्हाला गरज असलेल्या गोष्टी विकाव्या लागतील. तर हा एक जबरदस्त नियम आहे असे मला वाटते, कारण जेव्हाही मी हा नियम ऐकला तेव्हा मला असे समजले आत्तापर्यंत आपण किती अनावश्यक गोष्टींवर खर्च केलेला आहे. पण हा नियम समजल्यावर माझे डोळे उघडले, कारण मी अशा काही लोकांना बघते ज्यांचा पगार वीस ते पंचवीस हजार आहे, पण त्यांच्या हातात तुम्हाला सत्तर ते ऐंशी हजाराचा आयफोन दिसेल, घरात सगळ्या टॉप ब्रँड वस्तू मिळतील.
जेव्हा तुम्ही त्यांना विचाराल हे तुम्ही सगळे कसे मॅनेज करता, तेव्हा ते सांगतील ई एम I आहे ना, म्हणजेच कर्ज काढून त्या विकत घेतल्या. मी अशी पण लोकं पाहिली आहेत की ऐपत नसताना लग्नामध्ये दहा पंधरा लाख रुपये खर्च करतात आणि मग आयुष्यभर त्याचा हप्ता भरत राहतात. आता तुम्हीच मला सांगा, उद्या यांच्या घरावर काय संकट आले, म्हणजे कोण आजारी पडले, कोणाची नोकरी गेली, तेव्हा काय करावे लागेल? तेव्हा निश्चितच ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या विकाव्या लागतील, जसे की दागिने, घर वगैरे. त्यामुळे कुठेही खर्च करताना नीट विचार करावा, मला खरंच याची गरज आहे का, आणि खरंच गरज असेल तेव्हाच विकत घ्या. आणि तिसरा प्रश्न, पैशांची बचत कशी करायची? तर वॉरन बफेट म्हणतात, पैसे बचतीचे दोन प्रकार आहेत. एक आहे गरीब लोकांची पद्धत आणि दुसरी आहे श्रीमंत लोकांची पद्धत. गरीब लोकांची मानसिकता अशी असते, जेव्हा ज्यां त्यांच्याकडे पैसे येतात तेव्हा पहिले ते खर्च करतात आणि नंतर जे काही पैसे असतील त्याची बचत करतात. पण श्रीमंत लोक आलेल्या पैशातून आधी बचत करतात, म्हणजेच ते आधी ठरवतात एवढ्या पैशांची बचत केली पाहिजे आणि मग बाकीच्या पैशातून ते आपला खर्च भागवतात. म्हणजेच श्रीमंत लोकांकडे समजा वीस हजार रुपये आहेत, तेव्हा ते ठरवतात की यातले पाच हजाराची बचत करायची आहे आणि पंधरा हजार रुपये खर्च करायचे आहे. या उलट गरीब लोक त्यांच्याकडे पैसे आले ते पैसे उधळतात, अनावक अनावश्यक गोष्टींवर खर्च करतात आणि मग राहिलेले एक किंवा दोन हजारांची बचत करतात. खूप छोटा नियम आहे, पण लाँग टर्मसाठी तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो या नियमाने. त्यानंतरचा चौथा नियम आहे रिस्क कशी घ्यायची. आपण बऱ्याच लोकांकडून ऐकलेले आहे की मी रिस्क घेणं म्हणजे सगळं पणाला लावणं. जसे की एलॉन मस्कने त्याची सर्व घर वगैरे विकून कंपनी काढायची ठरवली होती. आपल्या सगळ्यांचा समज हाच असतो असतो. तर वॉरन बफेट म्हणतात, तुम्हाला जर नदी किती खोल आहे हे बघायचे असेल तर दोन्ही पाय नदीमध्ये टाकू नका, एक पाय बाहेर ठेवा आणि एक पाय आतमध्ये टाका आणि मग तपासून बघा नदी किती खोल आहे. याचा अर्थ काय, रिस्क घेणं म्हणजे तुम्ही जे काही प्रयत्न कराल, जी काही गुंतवणूक कराल त्याचा तुम्हाला चांगला परतावा मिळाला पाहिजे. त्या रिस्कने तुम्हाला संपवले नाही पाहिजे. समजा तुम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे तेव्हा असा विचार करा, हा व्यवसाय पूर्ण फेल झाला तरी मी आता जसा जगतो आहे तसा जगू शकतो का? माझी बायको, माझी मुलं, त्यांचं शिक्षण, आजारपण हे मी व्यवस्थित करू शकतो का? व्यवसाय फेल झाल्यानंतर मी डिप्रेशनमध्ये तर जाणार नाही ना? या प्रश्नांची उत्तरे जर सकारात्मक असेल तर रिस्क घ्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे तुमच्याकडे पाच लाखांची सेविंग असेल तर तुम्ही एक किंवा दोन लाखांची रिस्क घेऊ शकता, कारण व्यवसाय तोट्यात जरी गेला तरी राहिलेले तीन लाख रुपये तुम्हाला वाचवतील. पाचवा नियम असा आहे, वस्तू कधी विकत घ्यायची. तर वॉरन बफेट म्हणतात, वस्तू विकत घेताना डिस्काउंट मागायला अजिबात लाजू नका किंवा नेहमी मोठ्या सेलची वाट बघा, कारण जेव्हा कधी सेल लागतो खूप चांगल्या चांगल्या वस्तू स्वस्त दरात मिळतात आणि असे केल्याने तुमचा खूप फायदा होऊ शकतो आणि बरीच श्रीमंत लोक या युक्तीचा वापर देखील करतात. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्यानुसार वॉरन बफेट यांनी सांगितलेल्या पाच नियमांचा जर आयुष्यात वापर केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे आणि आपण आर्थिकदृष्ट्या मजबूत असणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.